तब्बल चार वर्षांच्या दीर्घ कालावधीनंतर नगर परिषदेचे सभागृह पुन्हा एकदा भरलेले पाहायला मिळाले. नवनिर्वाचित नगराध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीस नवनिर्वाचित नगरसेवकांची लक्षणीय उपस्थिती होती. दीर्घकाळ रखडलेल्या विविध विकास कामे, नागरी सुविधा, प्रशासकीय प्रश्न आणि प्रलंबित विषयांवर यावेळी चर्चा करण्यात आली. कोरोना काळ, प्रशासकीय कारणे व राजकीय परिस्थितीमुळे नियमित सभा होत नसल्याने नागरिकांच्या अनेक प्रश्नांवर निर्णय रखडले होते. मात्र आजच्या बैठकीमुळे नगर परिषदेच्या कामकाजाला पुन्हा गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. सभागृहात पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते दुरुस्ती, अतिक्रमण, कर आकारणी तसेच आगामी विकास आराखड्याबाबत सविस्तर चर्चा झाली. नगराध्यक्षांनी सर्व नगरसेवकांना समन्वयाने काम करण्याचे आवाहन करत शहर विकासाला प्राधान्य देण्याचे स्पष्ट केले. चार वर्षानंतर भरलेल्या या सभेमुळे नगर परिषदेच्या कारभाराबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून आता नियमित बैठका होऊन नागरिकांच्या प्रश्नांना न्याय मिळेल अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे.